काय माय बी पंचफुला, तुया सुना बी कधी पाहिलं तर एकाच टाईपचा नाश्ता बनवतात, कधी अलग काही बनवतच नाही. कधी म्हटलं नाश्ता देव बाई, तर आणल्यास होय पोहे, घ्या त्या पोहे करा नाश्ता, घ्या त्या पोहे करा नाश्ता. कधी दुसरा नाश्ता करतच नाही. कधी उपमा बनवायला पाहिजे, कधी इडली बनवायला पाहिजे, कधी डोसा बनवायला पाहिजे, अप्पे बनवायला पाहिजे. येते सर्व सुनाईला बनवता तरी बनवत नाहीत. नेट लागते ना बनवायला. हां, काही झालं की घ्या त्या ते पोह्याचं ढुमणं आणून देतात माझ्या समोर, करा नाश्ता. कसं मला पचत नाही ना पोहे, पोहे पचले तर पाहिजे, डच बसून जाते म्हटलं पोटामध्ये, पचतच नाही लवकर. हो ना बाई, येते सर त्याला बनवता, पण कोण बनवीन? बनवायला नेट लागते ना त्याले. हां, दुसरा नाश्ता बनवायचा म्हटलं तर लय कुटाणा आहे, त्याची कुटाणा करायची जीवार येते ना. घेतले पोहे, टाकले भिजून, दिली जिरा मोहरीची फोडणी की झालं. आणि खा रे बाप्पा, किती खातात असं आहे त्याचं. हो, पण आता कुठं का बाहेर कामाला जायला लागते त्याले, वावरा शिवरात घरातलंच करायला लागते. मग काय होतं, चांगला स्वयंपाक बनवून खाऊ घातला तर. आता उद्या बनवते ना त्याले पोहे, सांगतो मग मी त्याले. उद्या इडली आणि डोसा बनवायला लावशील माझ्या नाश्त्यामध्ये, मला खा वाटत आहे बाई. त्याला म्हटलं इडली डोसा बनवा, तर त्या स्वयंपाकच बनवत नाहीत. तेच म्हणते, तेच जेवण म्हणते मग इडली आणि डोसा. अशा आहेत त्या, त्या काही कामाच्या नाही आहेत त्या सुना. अय माय बाई, इडली डोसा नाश्त्यात नाही असतात माय बाई, का जेवणात नाही तोच का लगे? हो, त्याचंही मग ढोमणं बनवून टाकतात, लय मोठं ढोमणं भर खात बसा मग, लय मोठं बनवून टाकतात आणि खा, जेवणात बी तेच खा आणि नाश्त्यात ते खा, असं आहे मग त्या बाईचं. बाई ना लय सैदी आहे तू सुना, लय सैदी आहे. हो ना माय, काय करावं. का हो, आला होता का फोन मग? कोणाचा फोन हो बाई? अव मोहिनीचा फोन घेऊन आला होता का? कसं काय चालू आहे, चांगलं चालू आहे का सर्व? हो येते, एक दोन दिवस आड येते तिचा फोन. मी काही तिला जास्त फोन नाही करत असं वाटते बाई, सासरवाडीला आहे, कामासुमात राहते पोरगी, आणि काय फोन करा, मी फोन नाही करत. करते ते एक दोन दिवसातून करते मला फोन. तर काय म्हणते मग, चांगली राहते तिची सासू गिसू? हो, ते काही सांगत तर नाही म्हणा, चांगली राहते, चांगलीच राहत असेल ना. आता ते पोरगी काही सांगत नाही आपल्याला की असं का तसं, तर चांगलीच असेल ना म्हणून सांगत नाही ना. हो का माय बाई, तशी ते वच्छला मोठी कुठं नाही बरं. हां माहीत आहे मला तिचा स्वभाव माहीत आहे मला वच्छलाचा. हां तेच म्हणत आहे मग मी. माय बाई रंजना, कशी काय आली व? लय दिवसांनी दिसलं तुला आमचं घर, लय दिवसांनी आली म्हटलं. हो ना पंचफुलाबाई, काही निघणंच नाही होत बाप्पा घराच्या बाहेर, काही निघणं नाही होत. बरं काय काम होतं? मी काय म्हणत होती पंचफुलाबाई, आपली गीता नाही का, आपल्या गीताची इथं भजनाचा कार्यक्रम आहे, सगळ्या भजन मंडळीच्या बाया येणार आहे. तुम्ही आणि आपल्या भजन मंडळीमध्ये तर येऊन जासान म्हटलं. आणि आपल्या भजन मंडळीची जी साडी आहे का नाही, ते साडी घालून येसान. ते सगळ्या बाया एकसारख्याच साड्या घालणार आहे भजन मंडळीमध्ये. तुम्हाला दिलेली आहे ना एक साडी भजन मंडळीतून, तर ते साडी घालून येसान. हो का हो, किती वाजता यायचं आहे तर? या ना तुम्ही 3 एक वाजता. बरं, कौसाबाईला बी घेऊन येसान. हो हो, घेऊन येईन ना कौसाबाईले. चला येतो मग मी. ऐ माय बाई, आता चालली ना, आताच चालली का? बस ना, चहा मांडायला लावतो. सुप्रिया, ओ सुप्रिया, पाय रंजनाबाई आली, चहा आणशील तिच्यासाठी. अरे बापरे, रंजना आत्या आल्या वाटते. मी ना बिशी टाकेला ना माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या सासूच्या लपून शांता काकूजवळ, तर मला बिशीचे पैसे द्यायचे होते. म्हटलं आता रंजना काकू आली तर रंजना काकूजवळच देऊन देऊ का, पण माझ्या सासूसमोर कसे देऊ, माझी सासूले माहीत नाही पडेल का मग? काय करू आता? आता पाहतो काय म्हणते रंजना मा आत्या, बसते का काय तर, आणि पाहतो मग थोडासा आवडाव पाहतो आणि पैसे देऊन देतो. नाही तर तशी शांता काकू येणारच आहे पैसे घ्यायला, पण तेच कोणं पाहिलं गेलं हाती किती पडली तर मग. ओ बाई सुप्रिया, ये ना हो लवकर, आण ना चहा.
नाही नाही, राहू द्या पंचफुलाबाई, असू द्या, नंतर येईन कधी तर चहा पिऊन जाईन. आता मला घाई आहे थोडी घरी जायची. आता भजनाचा कार्यक्रम बी आहे, भजनाच्यासाठी बी जायचं आहे, घरातले कामही करायचे आहे, मग शांताबाईच्या इथं बी जाऊन यायचं आहे, बिशीचे पैसे द्यायचे आहे ना, नाही तर मग पिलांटी बशीन बा. म्हणून आता मी जातो. मी येईन ना कधी तर मग चहा पिन. पाय हो माय बाई, कधी घोड्यावरच येतं बाई ना तू, कधी तशी येतच नाही. कधी येत जाईन अशी बसाले का तर घाई घाईच येतं, कधी काही काम असतं तेव्हाच येतं, तशी येत नाही. नाही ना पंचफुलाबाई, लय कामं असतात बाई ना घरी, लयच काम आहे. हाय ना सून, ते नाही करत का? तुलाच करायला लावते का कामं? काय शिव माय माय सून सून तर सूनच आहे. उसक शिल्लक काम केलं की म्हणते माय हे दुखत आहे आणि माय ते दुखत आहे. काही कामधंदे नाही करत ते, थोडंसं करते तिच्या नवऱ्याचं आणि तिच्या लेकराचं आणि बस, आणि बाकी सर मलाच करावं लागते. फक्त नवरा असला घरी की समोर समोर कामं कामं करते आणि मग नवरा गेला ड्युटीवर की झालं, झोपून जाते अंगावर घेऊन. तिचीही नाटकच आहे. जाऊ दे आता, जे आहे ते आहेच. आता काय सांगावं आपल्या घरातलं कोणाला भारोड, हं? घरघरची कहाणी नाही, तेच आहे. हो हो माय, घरघरची कहाणी आहे, कोणाच्या सुना चांगला आहे. नाही पण पंचफुलाबाई, सुनाईच्या बाबतीत तुम्ही ना नंबर काढला बा, नशीब आहे तुमचंवालं. तुम्हाला तिन्ही सुना लय चांगल्या भेटल्या. काय माय बाई चांगल्या भेटल्या, आता ज्याचं त्यालाच माहीत राहते. आताच तुला म्हटलं ना घरघरची कहाणी, आमच्या घरची तेच कहाणी आहे. नाही नाही बाई, तुमच्या सुना लय चांगल्या आहे. हां, दिसतातच त्या चांगल्या फक्त दुरून, अंदरून येऊन पाय कसं आहे तर. एक काम सुतावर नाही द्यायचं, सुदाना साधाचं काम करतात. पण बाई करतात तर खरी ना. पण बाई ना चांगल्यानं काम तर करायला पाहिजे, नेऊ नेटक्यानं. हे पसारा राहते घरात नाही पडेल, जोपर्यंत पंचफुला त्याईले बोंबलत नाही तोपर्यंत घरातला पसारा त्या काही आवरत नाही. बस गप्पा गोष्टी ना खी खीन हा हा बस हेच चालते द्यायचं दिवसभर. हां बोलतात आता सारख्या वारख्या आहेत तर बोलतात आता त्या. मग काय करतील आता, बाहेर कुठं जात नाही, कोणी आईबाईमध्ये बसत नाही, तर आता घरात नाही तिघी आहेत तर तिघी बोलतात एकामेकासोबत, काय त्याच्यात नाही. आणि एवढं कामधंदे सोडा, मिटिंगावर मिटिंगा भरा बोलायच्या, मन नाही पडत ते तसं. नाही नाही पंचफुलाबाई, तुमच्या सुना चांगल्या आहे बा, चांगल्या आहे, पाहिल्या मी ना, लय चांगले स्वभाव आहे, माना धानाच्या आहे, लय चांगल्या आहे. काय एवढ्या गोष्टी करू राहिली तू, आतापर्यंत चहा पिणं झालं असतं म्हटलं तू या. ए, मी तर भुललीस. नाही नाही नाही, जातो मी, मला बिशी भरायची आहे, नाही तर पिलांटी बशीन मावर. बरं माय, ये मग. हो येतो मी. अरे रंजना ते नाही आहे, रंजना त्या गेल्या बी का लगे? चहा बनवला होता मी त्याच्यासाठी, चहा पिऊन जातो म्हणे ना, चहा प्यायलाही नाही, तशाच चालल्या गेल्या. आली का माय तू? हो ना, लय लवकर आणला ना तू ना चहा, म्हणून ते चालली गेली. थोडासा लवकर आणला असता चहा तर पिऊन गेली असती ते बाई. आता बनवूच तर राहिली होती मी चहा, म्हटलं होतं ना आणतो म्हणून. म्हणण्यात आणि आणण्यात बाई फरक आहे ना लय. हां फक्त म्हटलं तू आणतो, आणलं तर काही नाही. आताच तर म्हटलं आता तुम्ही ना मला चहा बनव म्हणून, बस मी ना म्हटल्याबरोबर चहा मांडला आणि बातच गाडून घेऊन आली चहा. गेली ते, घाई होती तिले, म्हणे बिशी भरायची आहे म्हणे, तर चालली म्हणे, नाही तर पिलांटी बशीन म्हणे, शांताबाईच्या घरी जायचं आहे, तर गेली ते घाई घाईनं. दे आम्हाला दे चहा, आम्ही पितो. हो आत्या. गीताबाई, ओ गीताबाई, गीता काय करू राहिली माई बाई अंदर? एवढा आवाज दुरेल तरी नाही उरायली. काय काम होतं आत्या? आत्या तर गेल्या बिशीचे पैसे भरायले. अय माय बाई, गेली का लगे ते? हो, चंद्रकला आत्या आल्या होत्या ना, त्याच्यासोबत चालले गेल्या त्या. सांग माय बाई, माई वाटी नाही पाहिली. मला म्हणे की मी थांबीन म्हणे त्यासाठी, थांबली नाही माझ्यासाठी, लगे चालली गेली कुणू कुणू. मी म्हटलं बाई ना सांगतो मी त्या सासूला की 3 वाजता सऱ्या बाया येणार आहे भजनाले, हेही सांगतो म्हटलं, आणि आम्हाला बिशी भरायची आहे तर शांताबाईच्या इथं जाऊन आम्ही बिशी बी भरून देतो म्हटलं. तर तुझी सासू आहेच नाही, तूच आहेस घरी. हो आत्या, मी तेच तयारी करत होती भजनाची, भजनावल्या बायासाठी थोडासा चिवडा गिवडा भाजत होती नाश्त्यासाठी, आणि काही मोठगीट बनवत होती म्हटलं मी.
काही नाश्ता द्या नाही लागेल का त्या बाईले? तर नाश्ताच बनवत होती तर तुम्हीच आल्या. असं असं काही गेली तर तुझी सासू? आताच गेली थोड्या वेळ पहिले. सांग बाई ना, माझ्यासाठी थांबल्याही नाही लगे, कुणू कुणू निघून गेल्या. बरं, मी काय म्हणत आहे, 3 वाजता बाया भजनाला येणार आहेत, पुरी तयारी करून ठेवशील म्हटलं. हां हो आत्या, 3 वाजता येणार आहे ना बाया, करून ठेवीन ना तयारी. बरं तेच म्हटलं मग मी ना की तयारीत राहशील म्हणून. हो आत्या. चल मायबे, आता मला तिथले जा लागेल शांताबाईच्या इथं, जाऊन बिशी भरून देतो. कामही आहे मायबे घरी राहिलेले आहे सारे. आता जा तुम्ही, सध्याच गेल्या आता, तुम्हाला भेटतील अदा कदाचित रस्त्यात बी भेटू शकतात, जा. नाही नाही, जाऊ दे आता त्याईले, गेल्या ना ते आता, आता जाऊ दे त्याईले, मी एकटीच जातो आता. बरं आत्या, मग मी करतो म्हटलं कामं राहिलेले आहे, नाश्ता पाणी बनवायचे आहे, पुरे कामं राहिलेले आहे, कामं करतो मग मी. हो हो संगीता, कर कामं कर. पाय ना किती घाई होती, किती घाई होती या गीताबाईले, थोडीशी थांबली नाही माझ्यासाठी, नाही तर माबिना कुठं जात नाही, माबिनाचा पत्ता नाही आलात म्हटलं. हां ते चंद्रकला आली आणि चंद्रकलासोबत लगेच चालली गेली, थोडीशी थांबली नाही माझ्यासाठी की रंजनाबाई म्हणत होती येऊ का दोघी जाऊ शांताबाईच्या इथं बिशी भरायला, असं काही का काही. हां आली ते चंद्रकला आणि घेऊन गेली ते, तिच्यासोबत चालली गेली कुणू कुणू. अजबच बाई आहे बापा. चल मायबी, मला काय गरज आहे कोणाची, जातो मी. चल मायबी जातो, पैसे भरून देतो बिशीचे. पाय माहिती अजून आलं का कोणी? कोणी नाही आलं पैसे घ्यायले. आणि जेव्हा इथं माझी सासू किंवा कौसा आता येईन ना तेव्हाच कोणीतरी येईन पैसे घ्यायले. हमेशा माझ्यासोबत तसंच होते, जे लपून काम करतो ते अद्र समोर येते. काय करू माय बाई, पण शांता काकू म्हणे ना की येईन म्हणे, मी लवकर येईन म्हणे, अजून आली नाही लगे. आता काय करून काय नाही ते समजून नाही राहिलं. लवकर आली पाहिजे बाई शांता काकू पैसे घ्यायले बिशीचे. जर हाती पडली ना तर माझी सासू चांगली खदरपट्टीच काढीन नाही, म्हणेन की माया लपू लपू कामं करतो, लपू लपू बिशी टाकली. हां मला तेच टेन्शन आलं आता. मला तर काही समजून नाही राहिलं काय करून काय नाही. तर फालतू टाकली वाटते बिशी असं वाटते मला. चोरून लपूनचं काम आहे ना, मला जमतच नाही, मला लयच भेव लागते. पण तेवढेच पैसे राहतात मागं, नाही तर कायचे राहतात. आता मानवऱ्याच्या खिशातून पैसे काढतो मी, लपू लपू ठेवतो, जमा होऊन जातात. तर मग ते घरात नाही राहिले तर चालले जातात घरात नाहीच. जर बिशी गिशी टाकली तर तेवढेच पैसे, चार पैसे मागं राहतात, म्हणून टाकली माहिती हा विचार करून बिशी लपून छुपून. आता हे बिशी भरातच मोठं टेन्शन आलं, आता कसंच भरत जाऊ मी काही समजून नाही राहिलं मला. काय माय बाई, आलं पाहिजे बापा कोणी ना कोणी, कोणी येऊ नाही राहिलं. मी इथं वाट पाहू राहील केवढी वेळची, वाट पाहिलं ना तेव्हाच कोणी येत नाही. मी इथून चालली जाईन ना मग येईन बिशी घ्यायला कोणी ना कोणी. तसं शांता काकूला माहीत आहे म्हणा, मी ना माझ्या सासूच्या नवऱ्याच्या लपून बिशी टाकलेली आहे म्हणून. तशी शांता काकू आली तर माझ्या सासूसमोर मागीन नाही बिशी, पण तरी ठेवू लागते. माय बाई, अजून आलं कोण नाही हो कोणी बिशी घ्यायले, केवढ्या वेळची वाट पाहू राहिली बापा मी, आलं कोण नाही काय माहीत अजून कोणी. माय बाई कविता काऊन टेन्शनमध्ये आहे ताई एवढ्या? मी तर टेन्शनमध्ये कधी पाहिलं नाही ताईला एवढं. ताई काऊन एवढ्या टेन्शनमध्ये आहे, काय झालं असेल बरं? माहीत नाही बा ताई, मी बी एवढं टेन्शनमध्ये पाहिलं नाही कधी ताईले. कायचं टेन्शन घेतलं काय माहीत, कोणाची वाट पाहू राहिल्या वाटते. पा दरवाजाजवळ उभ्या आहे आणि तिकडे बाहेरच पाहू राहिल्या, कोणाची तरी वाट पाहू राहिल्या वाटते त्या. हो मला असं वाटत आहे वाट पाहत आहे, पण कोणाची वाट पाहत आहे काही समजून नाही राहिलं मला तर. माहीत नाही बा कोणाची वाट पाहत आहे तर.
आवाज द्या ना. हो थांब, आवाज देतो. सुप्रियाताई, ओ सुप्रियाताई, कोणाची वाट पाहताय हो? ऐ माय बाई, ह्या दोघी आल्या वाटते आता. सुप्रियाताई, आम्ही काय म्हणून राहिलो, कोणाची वाट पाहताय म्हटलं? नाही हो, कोणाची वाट नाही पाहत आहे, अशीच उभी आहे. अशी घरात मी किचनमध्ये काम करू करू नाही का असं चांगलं असा श्वास नव्हता येऊ राहिला, चांगली हवा नव्हती येऊ राहिली, म्हणून हवा खायला आली बाहेर. हो, तुम्ही हवा खायला तर आला बाहेर, पण इतक्या नाराज काहून आहे आणि एकदम दरवाजाच्या बाहेरच पाहत आहे? काय काय झालं? काही टेन्शनची गोष्ट तर नाही? नाही हो माय, मी नाराज नाही नाही नाही, मी थोडं नाराज आहो आणि काही टेन्शनची गोष्ट नाही आहे. मी अशीच हवा खायला आली होती बाहेर. पण नाही ताई, तुम्ही काही ना काही लपू राहिल्या. काय लपू राहिल्या सांगा ना, काय झालं, काय काय गोष्ट काय आहे सांगा तर खरी आम्हाला. सांगून देऊ का गड्या येईल की मी बिशी टाकेला म्हणून लपून आत्याच्या आणि माया घरच्याच्या? काय काय सांगू का येईल का नाही सांगू? ह्या म्हणते ताई तुम्ही किती चालाक आहे, तुम्ही ना बिशी टाकली ना आम्हाला सांगितलं नाही, मग अशा बोलतील त्या मला. आता काय करू काय समजून नाही राहिलं मला. पण ह्या तर मायाच आहे, ह्या नाही सांगते आत्याले. मग काय ते बिशी बी टाकली मी ना तर आमच्यावरच खर्च करणार आहे या दोघीवर लेकराईवर. आता काय सांगू मला काही समजून नाही राहिलं. जाऊ दे, नंतर सांगून देईन. नाही व, काही नाही झालं, अशीच जाऊ मी वाट पाहू राहिली. जा ना तुम्ही, जा किचनमध्ये राहिलेलं काम असेल ते करून घ्या, मी येतोच अंदर. नाही ताई, पूर्ण स्वयंपाक झालेला आहे, स्वयंपाक झालं, भांडे झाले, सर्वांचे जेवणं झाले. मग आम्ही रूममध्ये आराम करत होतो तर तुम्हीच नव्हत्या, तर म्हटलं ताई कुठे आहे पाव, तर बाहेर आलो, तुम्ही बाहेर उभ्या दिसल्या आम्हाला, म्हणून आलो बा आम्ही तुमच्याजवळ. नाही अशीच उभी आहे मी, येतो ना मी येतो, व्हा तुम्ही अंदर. नाही नाही, काय झालं सांगा आम्हाला, सांगा काहून उभ्या येतं. हट्ट माय बाई, तुम्ही लयच जिद करता बापा, तुम्हाला म्हटलं ना काही नाही आहे म्हणून, तुम्ही लय टेन्शन घेता. सुप्रिया, हो सुप्रिया. माय बाई, शांता काकू आल्या वाटते. आता या दोघी बी इथंच आहे उभ्या, आता काय करू? आता या दोघीला माहीत पडून जाईल. आता जाऊ दे, आता माहीत पडू दे, आता काय करू मग आता. आत्याला आणि कौसा आत्याला माहीत पडल्यापेक्षा त्या यायला माहीत पडलं तर चालते, म्हणून जाऊ दे. आता मी यायला सांगणारच होती तशी बी, पण मी म्हटलं बिशीचा नंबर खुल्ला तर सांगतो यायले, यायले डायरेक्ट पैसे दाखवले असते तर खुश झाले असते ह्या, म्हणून यायले काही सांगितलं नाही मी ना. आता जाऊ दे, आता आता माहीतच पडेल यायले. आले काकू तुम्ही? तुमचीच वाट पाहत होती मी. नाही बाई, ताई शांता काकूची काऊन वाट पाहत होत्या? माहीत नाही ताई काय गोष्ट आहे तर. मी काय म्हणत होती सुप्रिया, तू देणार होती ना मला बिशीचे पैसे, दे ना. नाही बाई, बिशी ताईनं बिशी टाकली, आपल्याला सांगितलंही नाही. एवढ्या वेळेचं विचारू आलो आपण की ताई काऊन उभ्या आहे, काऊन टेन्शनमध्ये आहे, कोणाची वाट पाहत आहे, काय आहे, काही सांगितलंच नाही ताईनं. नशीन सांगितलं, पहिले पुरी गोष्ट तर ऐकून घेऊ आपण. हो हो, काय झालं शांता काकू, तुम्ही काऊन एवढ्या नाराज नाराज आहे, काय झालं तर? काही नाही हो बाई, बाया बिशी घेऊन घेतात बाई ना, पैसे उचलून घेतात, बिशीच भरत नाहीत. आता एक बुढी आली होती, तिचा नंबर खुल्ला होता जवळचा, तर दुसऱ्या गावातली होती ते म्हणे की मला बिशीचा नंबर द्या म्हणे तुम्ही, आणि मी भरत जाईन म्हणे, मावर कर्ज झालेला आहे असं तसं रडत बोंबलत होती आमच्याजवळ. मग मला तिची कदर आली, तरी गावातल्या बाया म्हणे ती या बाईला बिशी नका देऊ म्हणे, तरी मी म्हटलं की जाऊ देवा, कोणाची मजबुरी समजा, तिला बिशी देऊन दिली बाई ना आम्ही ना. आणि आता तिनं तिचा नंबर घेऊन घेतला, तिनं पैसे उचलून घेतले बिशीतले, आणि जोपर्यंत पैसे नाही उचलले तोपर्यंत बरोबर हप्त्याच्या हप्त्या बिशी आणून दिली. आणि जसे तिनं पैसे घेऊन घेतले, आता 2 हप्ते झाले बाई ना, तिनं बिशीचे पैसेच नाही आणून दिले. मी माझ्याजवळचे पैसे भरणं चालू आहे मायवाले. मी तर लय पागल झाली बापा, आता काही समजून नाही राहिलं काय करून काय नाही तर. पण शांता काकू, तुम्ही ना विचारपूस नव्हती केली का, कुठची आहे, काय आहे, कसं काय, काही विचारपूस नव्हती केली?
विचारपूस केली होती बाई. ते बाबूराव सरपंच नाही का, ते म्हणे आमच्या ओळखीचे आहे म्हणे, अशी म्हणे बा. आम्ही ना पैसे घेतले म्हणे त्याच्यापासून, त्याला पैसे द्यायचे आहे असं तसं म्हणत होती. आम्हाला वाटलं बा हाय ओळखीची. आणि आता एवढी काही हे नाही दिसू राहिली ते बदमाश, गरीबच दिसत होती चेहऱ्याहून. मला वाटलं चांगली आहे माय, मला तिची कदर आली, मी घेऊन घेतलं तिला बिशीतनी. पण कोणाची आता कदर करायचा आता काही जमाना नाही आहे बाई. आपण कोणाचं चांगलं करा आणि लोकच आपलं वांगलं करतात नाही. हो शांता काकू. मग आता कसं करता हो शांता काकू? आता कसं करता म्हणजे आता काढतो ना आता तिचा शोध, आता लावतो आता कुठं आहे आणि काय आहे. हां, असे कसे पैसे डुबीन ते, दुसऱ्याची बी खून पसिन्याची कमाई आहे ना, सरेच जणांची मजबुरी आहे, सरेजण पैसे भरून राहिले ना, तर आता पाहतो ना तिचा शोध लावतो ना, आता पाहतो ना काय करायचं आहे, तर आता काही ना काही कारवाई करावंच लागेल तिच्यावर. बरं शांता काकू, शांता काकू तुमचा नंबर द्या बरं मला. काहून हो बाई? कसं शांता काकू, तुम्हाला माहीत आहे ना मी ना लपून बिशी टाकेला आहे म्हणून. माझ्या सासूलाही माहीत नाही आहे आणि माझ्या नवऱ्यालाही माहीत नाही आहे. मी लपून नंबर टाकेला आहे. तर मग आता पैसे भरायच्या वेळेस मोठी पंचायत होते. मला हमेशा असं धाक राहते की तुम्ही बिशीचे पैसे घ्यायला माझ्या सासूसमोर, माझ्या नवऱ्यासमोर, कौसा आत्यासमोर आले नाही पाहिजे, असा मला धाक लागेलच राहते. म्हणून एक बार तुमचा फोन नंबर घेतला तर जेव्हा घरी कोणी नसेल तेव्हा मी तुम्हाला बोलवू शकतो पैसे घ्यायला की येऊन जा काकू आता, तर म्हणून तुमचा नंबर देऊन द्या मला. बरं बाई, तुझा नंबर आहे ना माझं, मी माझ्या घरी गेली की माझा फोन आता घरी आहे, घरी गेली की त्याच्यावरून तुला एक मिस कॉल देतो. बरं शांता काकू, असंही चालते. ए माय बाई हे शांताबाईला पैसे काऊन देत आहे सुप्रिया? काय झालं तर काऊन पैसे देत आहे? काय गोष्ट आहे काय नाही काही समजून नाही राहिलं मला मॅटर. हे सुप्रिया काऊन पैसे देत आहे शांताबाईले? काऊन देऊ राहिली असेल बरं पैसे सुप्रिया शांताबाईले? आणि दोघी बी आहे इथं, तिघीच्या तिघी सून हजर आहे लगे, आणि शांताबाईले पैसे देऊ राहिली आणि शांताबाई पैसे घेऊ बी राहिली. काय मॅटर आहे माय हे? हां, काय गोष्ट काय आहे पाहा लागेन मला आता याची, आता जाच पडताळ करा लागेन मला, काय गोष्ट आहे आणि काय नाही विचार करा लागेन आणि सांगा लागेन मग पंचफुलाले. पंचफुलाला तर काही माहीतच नाही आहे हिच्या घरात काय चालू राहते काय नाही, काही समजत नाही तिले, फक्त गोष्टी करते मोठ्या मोठ्या. मी मासूनाईला अशी धाकात ठेवतो आणि तशी धाकात ठेवतो. पाय कशी शांताबाईले लपून पैसे देऊ राहिली. मला वाटते हे पैसे हिनं जमा केले आणि हिच्या मायबापाला द्यासाठी शांताबाईला देत आहे, म्हणत असेल की मायबापाला पैसे द्या म्हणून. असंच काहीतरी असेल. बरं सुप्रिया, येतो मग मी. हो काकू या. चल आता मला सांगा लागेल पंचफुलाला एक गोष्ट. का हो ताई, आम्हाला सांगितले नाही लगे बिशी टाकली म्हणून. आम्ही एवढ्या वेळची विचारू राहिलो, कोणाची वाट पाहू राहिल्या काय म्हणू राहिल्या, काही सांगितले नाही तुम्ही ना आम्हाला. नाही व, अशीच टाकली होती बिशी, मी तुम्हाला सांगणारच होती पण काही सांगितलंच नाही तुम्हाला. मला वाटलं तुम्ही आता गीताला सांगून देसान म्हणून काही सांगितलं नाही. काऊन ताई, तुम्हाला माहीत नाही का आम्ही काय सांगू आत्याले? नाही व, सांगणारच होती. आता मी बिशी टाकली तर हे का माझ्या एकटीचे पैसे आहे का? आपल्याच कामात येईन तिघीच्या. जाऊ द्या ना, आम्ही नाही टाकली असती बा. जाऊ द्या ना, मी नाही टाकली काय आणि तुम्ही नाही टाकली काय. तर मी तरी मानवऱ्याच्या खिशातून पैसे काढतो, तुमच्या नवरे ते एक एक रुपयाचा हिशोब ठेवतात, तुम्हाला कुठून पैसे भेटतील कुठून टाकसान, माझे पैसे काय आणि तुमचे पैसे काय वाटले गेले का? जाऊ द्या ना. हो ताई बरोबर आहे, पण आम्ही तुम्हाला थोडासा हातभार लावू लागला असता, जेवढे आम्हाला भेटले असते तेवढेच दिले असते तुम्हाला. जाऊ द्या ना, एखाद्या हप्त्यामध्ये माझे पैसे नसले तर तुम्हाला मागून घेत जाईन, काय त्याच्यात नाही. बरं ताई, आमच्याजवळ जेवढे पैसे आले ना आम्ही तुम्हाला देत जाऊ बिशी भराले. बरं ठीक आहे, चला लवकर, आता आपण दिसलो नाही पाहिजे, चला. हो हो चला ताई.